मित्रांनो, सध्या दोन दिवस सोशल मीडियावर व्हायरल होणारे आणि लक्ष वेधणारे गिबली स्टाईल ॲनिमेटेड फोटो नेमका काय प्रकार आहे आणि हॅशटॅग गिबली सोशल मीडियावर इतका ट्रेंड का होतोय आणि तो वापरायचा कसा? गिबली स्टाईल फोटो तुम्हाला पण बनवायचा आहे का? पण कसे सांगते. चॅट जीपीटीचा ॲप किंवा वेबसाईट ओपन करा, साइन अप करा आणि तिथे प्लसच्या साईनवर अपलोड इमेज करा आणि खाली लिहा convert this pic in Studio Ghibli style. काही सेकंदातच तुमचा फोटो गिबली स्टाईलमध्ये कन्वर्ट होऊन येईल. आता हे फीचर चॅट जीपीटीचे प्रीमियम मेंबर असतील त्यांनाच वापरता येणार आहे, परंतु टेन्शन घेण्याचे काही कारण नाही, कारण ग्रॉक ए आयच्या मदतीने देखील तुम्ही फ्रीमध्ये गिबली स्टाईल फोटो बनवू शकता. ग्रॉक ए आयच्या ॲपमध्ये किंवा वेबसाईटवर जा, तिथेही सेम साइन अप करा, तुम्हाला हवी असलेली इमेज अपलोड करा आणि खाली लिहा convert this pic in Studio Ghibli style. थोड्याच वेळात तुमचा फोटो गिबली स्टाईलमध्ये कन्वर्ट होऊन येईल. सध्या सुरू असलेला हा ट्रेंड सिनेतारकांपासून राजकीय नेत्यांपर्यंत सगळ्यांनीच वापरलाय. मग तुम्ही कधी वापरून पाहताय?